नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला हॉटेल ढाब्यापेक्षा जास्त मऊसूत आणि जबरदस्त टेस्टी असा दही वड्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. शंभर टक्के एकदम सोपी पद्धत आहे. सर्वात अगोदर मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी इथे एक मोठी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून घ्या, म्हणजे माप चुकणार नाही आणि रेसिपी एकदम परफेक्ट येणार. तरीसुद्धा मी तुम्हाला ह्या वाटीचं माप सांगतो. ही वाटी दोनशे ग्राम प्रमाणामध्ये आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवायची आहे. कधीही मार्केटमधून डाळ आणली की त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याला लागलेलं केमिकल निघून जायला पाहिजे किंवा ह्याच्यामधलं स्टार्च निघून जायला पाहिजे. त्यामुळे ह्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायला पाहिजे. डाळ धुण्या अगोदर एकदा त्याला निवडून घ्या. ह्याच्यामधले बारीक बारीक खडे, मातीचे कण सर्व वेगळं करा, मगच चांगल्या प्रकारे दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. आता ह्या डाळीमधलं मी संपूर्ण पाणी काढून धुवून घेतो याला अगोदर. डाळीला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभर ह्या डाळीला तुम्ही भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही, पण मी याला रात्रभर भिजत ठेवणार नाही. याला फक्त अर्धा तासच मी भिजत ठेवणार आहे. त्यासाठी मी इथे कडकडीत पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि डाळ बुडेल इतकं आपल्याला याच्यामध्ये पाणी भरायचं आहे. जास्तीत जास्त चाळीस मिनिटं तरी भिजत ठेवायलाच पाहिजे. आता झाकण लावायचं आहे. तीस ते पस्तीस मिनिटं याला भिजत ठेवू. तीस ते पस्तीस मिनिटं झालेली झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता उडदाची डाळ थोडीशी फुगलेली आहे. थोडीच काय, जरा जास्त प्रमाणामध्ये फुगलेली आहे. आणि एकदा चेक करायचं आहे, असं बोटावर उडदाची डाळ घेऊन आरामात तुटत आहे. तुम्हाला असं वाटत असेल उडदाची डाळ थोडीशी कडक आहे तर आणखीन दहा मिनिटं कडकडीत गरम पाण्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि तुमच्याकडे वेळ असेल तर आठ ते नऊ तास नॉर्मल पाण्यामध्ये ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल किंवा रात्रभर भिजत ठेवलं तरी चालेल किंवा कोमट पाण्यामध्ये दोन ते अडीच तास ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल. आता ह्या डाळीमधलं संपूर्ण पाणी आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. डाळीतलं पाणी काढून झालं की डाळ संपूर्ण आपल्याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लहानसं मिक्सरचं भांडं असेल तर दोन टप्प्यामध्ये डाळ वाटून घेऊ शकता. पण एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, डाळ एकदम आपल्याला स्मूथ वाटून घ्यायचं आहे, म्हणजेच की एकदम गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. जितकं शक्य असेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि डाळीमध्ये अजिबात पाण्याचा अंश राहायला नाही पाहिजे. चांगल्या प्रकारे डाळीमधलं पाणी अगोदर काढून घ्यायचं आहे. मी संपूर्ण डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता ह्याची चव थोडीशी चांगली येण्यासाठी इथे मी दोन ते तीन लहान तुकडे आलं वापरत आहे आणि तिखटपणासाठी दोन ते तीन लहान मिरच्या असं कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही हे दोन्ही जिन्नस नाही वापरलं तरी चालेल, म्हणजेच की आलं आणि मिरची न वापरता सुद्धा ह्या डाळीला तुम्ही एकदम बारीक वाटून घेऊ शकता. पण आलं आणि मिरची वापरल्याने चव चांगली येते वड्यांना. आता ह्याला मी एकदम बारीक वाटून घेतो पाणी न वापरता. उडदाची डाळ वाटून झाली की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता सहजासहजी मिक्सरच्या भांड्यातून हे पीठ पडत नाही आहे. मी ह्याच्यामध्ये अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे. समजा तुम्हाला वाटता जमत नसेल किंवा बारीक वाटता येत नसेल तर दोन ते तीन चमचे पाणी वापरू शकता. मिक्सरचं भांडं चांगलं असलं, त्याच्या दात्री चांगल्या असल्या की एकदम बारीक वाटलं जातं. तुमचं मिक्सरचं भांडं जुनं असेल आणि बारीक वाटता जमत नसेल तर दोन ते तीन चमचे पाणी वापरून ह्याची कन्सिस्टन्सी अशी बनवायची आहे आणि एकदम स्मूथ वाटायचं आहे, गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. अजिबात रवाळ रसायला नाही पाहिजे. हे पाहू शकता एकदम स्मूथ वाटून घेतलेलं आहे, अजिबात रवाळ नाही, बारीक रव्यासारखं सुद्धा रवाळ नाही. आता दही वड्याचं पीठ परफेक्ट झालं आहे की नाही एकदम सोप्या ट्रिकने ओळखायचं आहे. वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, थोडंसं हात ओलं करा आणि थोडंसं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. असं पीठ घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये सोडायचं आहे. पाहू शकता पीठ पाण्यामध्ये तरंगत आहे, म्हणजे पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. समजाच पीठ खालती बसत असेल तर ह्या पिठाला आणखीन एक ते दोन वेळा चांगल्या प्रकारे फिरवून घ्या मिक्सरमध्ये, मगच पीठ एकदम चांगल्या प्रकारे गुळगुळीत होईल आणि एकदम हलकं फुल होणार. आता ह्या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्याला हाताने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. जवळपास चार ते पाच मिनिटापर्यंत फेटून घ्यायचं आहे. हाताच्या गरमीमुळे चांगल्या प्रकारे फेटलं जातं, आणखीन पीठ मऊ होतं आणि फेटल्यामुळे पिठामध्ये हवा भरते. परफेक्ट एकदम हॉटेलसारखा दहीवडा होतो, मऊ लुसलुशीत टम्म फुगणारा. मंडळी, हात जास्त दुखत असेल तर एखादी फेटणी घ्या, नाहीतर तुमच्याकडे ब्लेंडर मशीन असेल तर त्याच्याने तर काम आणखीनच सोपं जाईल, पण हाताने फेटल्याने रिझल्ट एकदम परफेक्ट येतो. अजिबात डाळ तासन तास न भिजवता तीस मिनिटं गरम पाण्यात डाळ भिजवली आणि असं फेटून घेतलं की मस्त लुसलुशीत टम्म फुगणारे दहीवडे हॉटेलसारखे तयार होतात, अगदी कापसाप्रमाणे. मी पाच मिनिटापर्यंत ह्या डाळीच्या पिठाला मस्त असं फेटून घेतलेलं आहे आणि अगोदर रंग कसा होता, थोडासा पिवळसर होता आणि आता एकदम लाईट झालेला आहे आणि पीठ एकदम हलकं फुल झालेलं आहे. अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे फेटल्यावर वड्यामध्ये सोडा टाकण्याची गरजच पडणार नाही. आता आपल्याला जवळपास याला दहा मिनिटं तरी रेस्ट द्यायलाच पाहिजे. असं झाकून ठेवलं की तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. आता जितक्या क्वांटिटीमध्ये मी उडद डाळ घेतली आहे तितक्या क्वांटिटीमध्ये इथे मी अर्धा लिटर दही घेतलेली आहे आणि दही जास्त आंबट घ्यायची नाही बरं का, कमी आंबट घ्यायची आहे आणि एकदम फ्रेश दही घ्यायची आहे. फ्रेश दही असली की कमी आंबट असते आणि तुम्ही जास्त जुनी दही घेतली तर ती जास्त आंबट असते. आता मी इथे कमी आंबट दही वापरली आहे, त्यामुळे इथे मी दोन ते तीन चमचे साखर वापरत आहे. तुम्ही जास्त आंबट दही वापरत असाल तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. चिमूटभर मीठ वापरायचं आहे चव बॅलन्स राहण्यासाठी आणि याला रवीने किंवा एखादा चमच्याने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. जितक्या चांगल्या प्रकारे फेटणार तितकीच दही एकदम गुळगुळीत एकदम क्रीमी टेक्स्चर येणार, म्हणून ह्याला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. असं दीड ते दोन मिनिटापर्यंत दहीला चांगल्या प्रकारे फेटून घेतलं की एकदम गुळगुळीत होते दही आणि एकदम क्रीमी टेक्स्चर, खायला एकदम चविष्ट होतं बरं का. आता दही वड्यासाठी दही तर फेटून झालेली आहे. आता दोन महत्त्वाचे इंग्रेडियंट आहेत, म्हणजे दोन महत्त्वाचे साहित्य बनवायचे आहेत आपल्याला, ते आहेत लाल आणि हिरवी चटणी. ह्या दोन चटण्या बनवलं की दही वड्याला जास्त चव येते. चला तर फटाफट आता मी तुम्हाला चटण्यासुद्धा बनवून दाखवतो. आता इथे चटपटीत लाल चटणी बनवण्यासाठी पन्नास ग्राम इथे मी चिंच घेतलेली आहे आणि ह्या चिंचेचा आपल्याला अगोदर शिरा काढून घ्यायचा आहे, ह्याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहे. चांगल्या प्रकारे अगोदर स्वच्छ करून घ्या.
चिंचेचा शिरा आणि लहान लहान बिया काढून झालं की एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याला चिटकलेली माती धूळ निघून जायला पाहिजे. म्हणून चांगल्या प्रकारे एकदा धुवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामधलं पाणी आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. आता इथे गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला धुतलेली चिंच काढून घ्यायची आहे आणि सोबतच जितक्या प्रमाणामध्ये आपण चिंच घेतलेली आहे त्यापेक्षा थोडंसं जास्त आपल्याला गूळ घ्यायचा आहे. इथं मी पिवळं गूळ घेतलेलं आहे, तुम्ही वाटलंच तर काळं गूळ घेऊ शकता. आणि कपभर पाणी टाकायचं आहे. कपभर पाणी टाकून चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून चिंच आणि गूळ एकत्र होईल आणि गूळ सुद्धा वितळलं जाईल. तुम्हाला गोड थोडंसं जास्त आवडत असेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरू शकता. आणि गूळ वापरताना कधीही त्याला चिरून किंवा किसून घ्या. मोठाड मोठाड घेतलं तर त्याला वितळवायला टाइम लागेल आणि मग ह्या पाण्याचा पाक बनणार. म्हणून आपल्याला फक्त पाक बनवायचा नाही बरं का, ही महत्त्वाची टिप तुम्ही लक्षात ठेवा. फक्त ह्याला वितळून घ्यायचं आहे आणि चिंचला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, जवळपास एक ते दोन मिनिटापर्यंत, जास्तीत जास्त अडीच मिनिटापर्यंत, आणि गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता दोन ते अडीच मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे ह्याला शिजवून घेतलेला आहे चिंचला आणि गूळ ही मस्तपैकी वितळून गेलेला आहे आणि मस्त अशी छानशी उकळी यायला लागली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि बंद केल्यानंतर आपल्याला ह्याला मॅश करून घ्यायचं आहे. चिंचला मस्तपैकी मॅश करून घ्यायचं आहे. तुम्हाला मॅश करायचं नसेल तर हे पाणी चांगल्या प्रकारे थंड करून घ्या आणि मिक्सरला एकदा बारीक वाटून घ्या. चिंचला मॅश करून झालं की गॅसवर एक पॅन घ्यायचा आहे आणि हे चिंचेचं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. असं गाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे चिंचेचा चोथा वेगळा व्हायला पाहिजे. असं चमच्याने चांगल्या प्रकारे असं गाळून घ्या आणि हा उरलेला चोथा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम गुळगुळीत पाणी खालती पडेल आणि हा चोथा आपला वेगळा होईल. आणि ह्याच्यामध्ये काही फ्लेवरफुल मसाले आता ॲड करूयात. सर्वात प्रथम चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि सोबतच अर्धा ते एक चमचा काळं मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर, रंग चांगला येण्यासाठी एक चमचा लाल काश्मीरी तिखट, हे तिखट नसतं बरं का. आणि सर्वात महत्त्वाचं इंग्रेडियंट म्हणजेच की सर्वात महत्त्वाचं जिन्नस आहे अर्धा चमचा सुंठ पावडर. तुम्हाला दही वड्याची चव हॉटेलसारखी हवी असेल तर इथे सुंठ पावडर वापरणं फारच गरजेचं आहे. आता ह्या सर्व मसाल्यांना ह्या पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे ढवळून एकजीव करायचा आहे आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत गॅसला मंद आचेवर ठेवून ह्या पाण्याला चांगल्या प्रकारे उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हलकासा घट्टपणा यायला पाहिजे इतकं लक्षात ठेवा, त्यापेक्षा जास्त घट्टपणा येऊ देऊ नका. तर पाहू शकता मंडळी, हलकीशी उकळी येत आहे. दोन ते अडीच मिनिटं झालेली आहे. तुमच्याकडे सुंठ पावडर नसेल तर अर्धा ते पाव चमचा काळ्या मिरीची पावडर वापरलं तरी चालेल. असा मस्त सुगंध यायला लागला की गॅस बंद करायचा आहे. तुमच्या चमच्याला थोडासा घट्टपणा जाणवेल चमचा चालवताना, मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये किंवा मोठ्याशा भांड्यामध्ये काढून या पाण्याला थंड करून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत आपलं पीठ सेट होते तोपर्यंत आपण इथे झटपट चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे थोडंसं जास्त प्रमाणामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. बारीक कापायची काहीच गरज नाही, कारण की आपण याला वाटूनच घेणार आहोत. दोन चमचे दही घ्यायची आहे. तिखटपणासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
चार लसणाच्या पाकळ्या, ह्याला बाइंडिंग चांगली येण्यासाठी एक चमचा फुटाणे किंवा तुम्ही शेंगदाणे वापरलं तरी चालेल, थोडेसे कढीपत्ता, चवीनुसार मीठ. आता मी इथे एक सिक्रेट जिन्नस वापरणार आहे, त्याच्याने ह्या चटणीची चव अप्रतिम येते. इथे मी एक पाव वाटी हे बारीक शेव वापरलेले आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याच्या जागी जाड शेव वापरले तरी चालेल. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही ही चटणी बनवून पहा, खरंच ही एकदम खाण्यासाठी इतकी टेस्टी बनते. तुम्ही चपाती बरोबर पण ही चटणी नक्कीच खाल. आता थोडं थोडं पाणी मिक्स करत एकदम बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. तर मंडळी एकदम मस्त अशी बारीक चटणी वाटून झालेली आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये ही चटणी मी वाटून घेतलेली आहे. चला तर मंडळी थोड्या वेळ ह्या चटणीला बाजूला ठेवू. दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा आपल्याला चेक करायचं आहे पीठ चांगल्या प्रकारे घट्ट झालेलं आहे. ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं काहीच गरज नाही. पुन्हा एकदा ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, सहजासहजी चमच्यापासून पीठ सुटत नाही, अशा पद्धतीचं आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे. आता तुम्हाला एकदम मस्त आणि एकदम सोपी ट्रिक दाखवतो, जेणेकरून प्रत्येकाला हे दही वडे जमलेच पाहिजे. असं जग घ्या नाहीतर ग्लास घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला दुधाची थैली अशी ठेवायची आहे आणि ह्याच्यामध्ये मग आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे, काटोकाट भरून घ्यायचं आहे बरं का. आणि ह्याला एकदम असं टाईट असं पकडायचं आहे, त्याच्यामध्ये हवा राहता कामा नये. आणि इथून थोडंसं आपल्याला कापून घ्यायचं आहे, थोडंसं जास्त कापून घ्या म्हणजे वडे एकदम गोलाकार निघायला पाहिजे. आता मी तुम्हाला हे वडे तळून नाही दाखवणार आहे, आप्पे पॅनमध्ये मी तुम्हाला हे वडे बनवून दाखवणार आहे. आप्पे पॅनमध्ये आपल्याला एक ते दोन थेंब टाकायचं आहे, नावापुरतंच टाकायचं आहे बरं का, डिमोल्ड होण्यासाठी. आणि ह्याला भाजून सुद्धा नाही दाखवणार आहे. से रेसिपी पूर्ण पाहिल्यावरच तुम्हाला कळणार हे वडे टम्म कसे फुगले आहेत. असं प्लॅस्टिकला आपल्याला इथं कट मारून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ सोडायचं आहे, काटोकाट भरायचं आहे बरं का. असं प्रत्येक खाण्यामध्ये अगोदर आपल्याला हे पीठ सोडून घ्यायचं आहे. भरपूरच सोपी पद्धत आहे. नवशिके असतील किंवा बॅचलर लोक असतील त्यांना दहीवडा खायचं मन झालं असेल तर ही पद्धत एकदा नक्की पहा, शंभर टक्के खात्रीने सांगतो सर्वांना आवडेल. आप्पे पॅनमध्ये असं पीठ सोडून झालं की बोटाला असं पाणी लावायचं आहे आणि असं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे गोल शेप एकदम चांगला येणार. तर मंडळी इथे मी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. पॅनमध्ये अर्ध्या प्रमाणामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता ह्याच्यावर आपल्याला हे आप्पे पात्र ठेवायचं आहे. पाणी थोडंसं जास्त घ्यायचं आहे बरं का, आणि झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे आणि दहा मिनिटापर्यंत स्टीम द्यायचा आहे. आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा, पाहू शकता मंडळी, सोडा न वापरता फक्त फेटून घेतल्यामुळे काय मस्त टम्म फुगलेले आहेत हे वडे. आता वाटलंच तर तुम्ही याला चेक करू शकता हे चांगल्या प्रकारे मधून शिजले आहेत की नाही. म्हणजे पीठ थोडंसं ओलं राहिलं तर काय करायचं ते सुद्धा दाखवतो. अगोदर ह्याला चेक करूया आपण. असा काटा चमचा घ्या किंवा टूथपिक घ्या आणि असा ह्याला टोचून पहा. पीठ मधून थोडंसं ओलं असेल तर काय करायचं, हलकसं वरतून तेल लावायचं, एक ते दोन थेंब तेल लावायचं आहे. असं हलक्या हाताने उलटून घ्या. पाहू शकता हे असं उलटून घ्यायचं आहे. असे सर्व वडे अगोदर असं उलटून घेतलं की पुन्हा गॅस फास्ट करायचा आहे, झाकण लावायचं आहे. एक तीन ते चार मिनिटात आपल्याला याला पुन्हा स्टीम द्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त स्टीम द्यायचा नाही, कारण की एका बाजूने चांगल्या प्रकारे स्टीम झालेला आहे. दोन ते चार मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. आता परफेक्ट एकदम मस्तपैकी वाफले असतील, अजिबात कच्चे राहिले नसतील मधून. पाहू शकता गोल गरगरीत. मी तर बोलेल तेलामध्ये तळल्यावर सुद्धा असे इतके गोल गरगरीत होणार नाही. ज्यांना तेलकट खाऊ वाटत नसतील हे वडे, त्यांनी ही पद्धत नक्की वापरा. शंभर टक्के खात्रीने सांगतो, इतके तुम्हाला आवडतील. प्रत्येक वेळी दही वड्याची हीच पद्धत तुम्ही वापरून बनवणार. वड्यांना हलकंसं थंड होऊ द्यायचं, जास्तही थंड होऊ द्यायचं नाही. मग एक एक करून या पाण्यामध्ये आपल्याला वडे सोडत जायचे आहेत आणि ह्याच्यावर आपल्याला थोडंसं वजनदार वस्तू ठेवायची आहे किंवा अशी प्लेट ठेवा आणि ह्याला हलकंसं दाब द्या, म्हणजे वड्यामध्ये पाणी मुरलं की कापसासारखे मऊ होतील. मी तर बोलेन लोण्यासारखे मऊ होतील. दीड ते दोन मिनटं झाल्यावर झाकण काढायचं आहे आणि एकदा असं आपल्याला पिळून घ्यायचं आहे. असं पिळून ह्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. एकदम मऊ झालेत बरं का, जास्तही पिळू नका, नाहीतर हातामध्येच ह्याचा चुरा होईल. आता गार्निशिंगसाठी अशी प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तीन किंवा चार किंवा पाच वडे ठेवायचे आहेत. असं वरतून मस्तपैकी फेटलेलं दही पसरवून घ्यायचे आहे. बघताच तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल. आता वरतून थोडीशी चटपटीत लाल चटणी, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी अशी हिरवी चटणी. हो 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 हो, असा दहीवडा भेटला तर हॉटेलमध्ये जाण्याची काय गरज आहे. लोण्यापेक्षा मऊसूद अगदी सहज तुमच्या जिभेवर ठेवताच विरघळणार इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. असं बारीक शेव वरतून पसरवून घ्यायचं आहे. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की तुमची मला प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशा पद्धतीने एकदा ही दहीवड्याची रेसिपी बनवल्यावर एक लाईक नक्की द्या मला.